मंडळी, हा आवाज ऐका. याच्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपल्या शंकरपाळ्या किती छान झाल्यात. एक शंकरपाळी तुम्हाला मी मोडून दाखवते, ती आतून किती खुसखुशीत आहे हे तुम्हाला दिसतच असेल. तसेच याचा रंगसुद्धा बघा, अगदी परफेक्ट असा हा शंकरपाळीचा रंग आलेला आहे. सध्या आषाढ महिना चालू आहे. या आषाढ महिन्यामध्ये काहीतरी गोड तळले जाते, म्हणूनच आज आपण शंकरपाळी कशी करायची ते बघत आहोत. चला मग मंडळी, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं आपल्याला मैदा घ्यायचा आहे. साधारण दोन वाट्या मैदा इथं मी घेत आहे. ही मीडियम साईजची वाटी इथं मी वापरलेली आहे. ह्याच वाटीनं बाकीचे प्रमाण मोजायचे. आता दोन वाट्या मैदा घेतलं, त्याच्यानंतर मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. जर तुमच्याकडं मीडियम किंवा जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावा. अर्धी वाटी रवा आपण यामध्ये घालत आहोत. हे दोन्ही कोरडे जिन्नस आपण थोडे मिक्स करून घेऊ आणि मध्ये त्याची विहीर करून घेऊ. आपल्याला ह्याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. त्याच्या आधी अगदी चिमूटभर आपण मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता इथं मी तेल कडकडीत तापवून घेतलेलं आहे आणि हे तेल आपण आता मिश्रणामध्ये घालून घेऊ. साधारण दोन चमचे कडकडीत तेल मी इथं घातलेलं आहे. आता पहिला चमच्यानी मी हे मिश्रण चांगले मिक्स करून घेणार आहे. प्रथम चमच्यानी आपल्याला हे पीठ सगळे एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर हाताने मोहन सगळीकडे लागलं पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचे आहे. हाताने हे पीठ चांगले चोळून घ्यायचे, म्हणजे मोहन सगळ्या पिठाला छान एक समान लागले जाते. पीठ आणि मोहन चांगले एकजीव झाल्यानंतर आता आपण साखर घालूया. मिक्सरमधून मी साखर बारीक करून पिठी साखर करून घेतली. साधारण एक वाटी भरून आपल्याला पिठी साखर इथं लागणार आहेत. मिक्सरमध्ये साखर बारीक करत असतानाच मी त्यामध्ये दोन वेलदोडे वेलचीसुद्धा घातलेली आहे. ज्या वाटीनं मैदा मोजला त्याच वाटीनं एक वाटी भरून साखर मी यामध्ये घातली. आता एकीकडे मी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी हे पीठ कालवायला तयार करून घेतलं. दुधामुळे शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. आता पुन्हा एकदा कोरडं सगळं पीठ आपण एकजीव करून घेऊ, साखर चांगली मिक्स करून घेऊ आणि मग थोडं थोडं करून हे दूध ह्या पिठात घालायचं आणि मग पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं करून हे दूध घालायचं. दुधाचा अंदाज घेऊनच आपल्याला पीठ मळायचं आहे, नाहीतर पीठ खूप सैल होण्याची शक्यता असते. मी घेतलेल्या दूध पाण्यातलं सुद्धा अर्धच दूध पाणी मला इथं लागलेलं आहे.
ह्याच्यामध्ये जी साखर असते ती लगेच विरघळते आणि त्यामुळं पीठ लगेच मऊ होतं. त्यामुळं थोडं थोडं दूध घालून पीठ मळून घ्यायचं. पोळीपेक्षा जरासं घट्ट असं हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तसंही यातला जो रवा आहे तो थोड्या वेळानं मुरून अजून आपलं पीठ घट्ट होतं. आता हे पीठ अर्ध्या तासाकरता मुरवत ठेवायचं. अर्धा तास झालेला आहे, रवा पण छान भिजला गेला आहे, त्यामुळं पीठ थोडं घट्ट झालेलं आहे. आता ते पीठ थोडा वेळ मळायचं आणि त्याची एक मोठी पारी करून घ्यायची. इथं जर रवा फुगल्यामुळे तुमचे पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर थोडा दुधाचा हात घेऊन पीठ मळून घ्यावे. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पारी लाटायची. तसंही शंकरपाळी जाड असते, त्यामुळे ही पोळी मी जराशी जाडसरच लाटली. थोड्याशा तेलावर मी हे लाटून घेतलेलं आहे. अगदी दोन ते तीन थेंब तेल घेतलं आणि त्याच्यावर ही पोळी मी लाटून घेतली. आता आपल्याला शंकरपाळ्याचा शेप याला द्यायचा आहे. यासाठी आधी मी याला चौकोनी शेप दिला. कडेचं मिश्रण बाजूला ठेवलं, ते नंतर परत लाटून घेते आणि मग नंतर ह्याला मी शंकरपाळीचा शेप देत आहे. साधारण मीडियम साईजच्या शंकरपाळ्या इथं मी करत आहे. चला, आपला शंकरपाळ्या तयार करून झाल्यात. आता आपण त्या तळायला घेऊ. पहिला तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं, नंतर गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि मगच या शंकरपाळ्या आपण तळायला घ्यायच्या आहेत. गॅस जर मोठा ठेवला तर वरनं लगेचच खरपूस अशा शंकरपाळ्या होतात आणि आतनं मात्र त्या कच्च्याच राहतात. बघा, आपण शंकरपाळ्या जशा तळत आहोत तशा ह्या छान मस्त फुगून आलेल्या आहेत. शंकरपाळ्या तळताना पण थोड्या थोड्या करूनच यामध्ये शंकरपाळ्या तळाव्यात. एकदम भरपूर शंकरपाळ्या तळायला घेतल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत. बघा, इथं शंकरपाळ्यांचा रंग बदलत आलेला आहे आणि आपल्या शंकरपाळ्या इथं तळून झालेल्या आहेत. थोड्याशा ब्राऊन कलर आला की लगेचच ह्या शंकरपाळ्या आपण बाहेर काढून घ्यायच्या, कारण तळून झाल्यानंतर सुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि मग शंकरपाळ्यांचा रंग बदलतो आणि मग त्या जास्तच लालसर दिसतात. त्यामुळे जरा अलीकडं असताना ह्या आपण तळून घ्यायच्या. अशाच पद्धतीनं मी बाकी सगळ्या शंकरपाळी आहेत त्या तळून घेते. बघा, आपली अशी मस्त खुसखुशीत शंकरपाळी खायला तयार आहे. चला, मस्त अशी खुसखुशीत आपली शंकरपाळी तळून झालेली आहे. तिचा रंगसुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. तुम्ही बघू शकता आतूनसुद्धा ही कशी मस्त तळली गेलेली आहे आणि खुसखुशीत झालेली आहे. चला, आषाढ महिन्यातला गोड तळणीचा पदार्थ आपला तयार झाला आहे.
तुम्ही कुठला पदार्थ केला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त पारंपरिक सोप्या रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.